व्हीआयपी खान, व्हीआयपी माणसं मान. डान्स करायचा थोडासा. आमच्या बै- महिला आहेत, महिलांना त्रास होऊ देऊ नका. जयंतीला आपण खूप डान्स करणार आहे, पण आज थोडी प्रॅक्टिस करू थोडीशी. अरे व्हीआयपी रान, व्हीआयपी खान, व्हीआयपी माणसं मान. व्हीआयपी रान, व्हीआयपी नान, व्हीआयपी माणसं मान. हातवर माझ्यासोबत. अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान, बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. व्हीआयपी रान, व्हीआयपी खान, व्हीआयपी माणसं मान. व्हीआयपी रान, व्हीआयपी खान, व्हीआयपी माणसं मान. अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेब.